मकर संक्रांतीच्या शुभेच्छा सगळ्यांना.
भोगीची भाजी करणार आहे, म्हणजेच मिक्स व्हेजसारखी सगळ्या भाज्या मिक्स करून, जे आता हिवाळ्यामध्ये येतात, थंडीच्या दिवसात ज्या भाज्या खाल्ल्या जातात, सगळ्या पौष्टिक भाजी, मिक्स भाजी छान लागते ही. मस्त. नंतर भाकरी पण करणार आहे बाजरीची, जी भोगीला केली जाते ती नैवेद्य दाखवणार आहे. आणि आम्ही संध्याकाळी मेहंदी काढली, ते पण आहे पुढं व्हिडिओमध्ये, व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. संक्रांतीचा पण व्हिडिओ आहे. तीळवडी सोप्या पद्धतीनं, ज्यांना अगदी सुरुवातीला करायचे जमत नाही त्यांच्यासाठी अगदी सोप्या पद्धतीनं दाखवलेली आहे. आणि नैवेद्यसुद्धा बनवला आहे, पूजासुद्धा आहे संक्रांतीची, तर पूर्ण बघा व्हिडिओ शेवटपर्यंत.
तिळगुळची वडी किंवा लाडू. जे
भोगीची भाजी करणार आहे, म्हणजेच मिक्स व्हेजसारखी सगळ्या भाज्या मिक्स करून, जे आता हिवाळ्यामध्ये येतात, थंडीच्या दिवसात ज्या भाज्या खाल्ल्या जातात, सगळ्या पौष्टिक भाजी, मिक्स भाजी छान लागते ही. मसाला घालून नेहमीसारखीच आहे, पण प्रत्येकाची पद्धत थोडी वेगळी असते. आधीचे पण व्हिडिओ आहेत भोगीचे आणि संक्रांतचे, ते पण बघा.
आता मी कांदा कांदा खोबऱ्याचं वाटण केलेलं आहे, वांगी चिरून घेणार आहे, गाजर चिरून घेणार आहे, हे सगळं सोललेलं आहे.
त्यासाठी मी आता हरभरा, वाटाणा, वांगी, गाजर, पावटा, टोमॅटो, कांद्याची पात, गाजर बारीक चिरून,
गाजर पण घालायचं आहे थोडंसं, वाटण केलेलं आहे तयार.
कांदा लसूण मसाला, गूळ आहे, तीळ आहेत, तिखट पावडर आहे आणि हा कांदा खोबऱ्याचं वाटण आहे नेहमीचं आपलं, नेहमीच्या रेसिपीमध्ये असते ते.
कांदा खोबरं, सुकं खोबरं, कांदा लसूण आलं, सुकं खोबरं, तीळ भाजून मिक्सरला लावलं आहे.
काळ्याची चटणी पण आहे, कोरट्याची चटणी मिळते ती, ती घालून भाजी बनवणार आहे.
हे नैवेद्यावर ठेवायला कांद्याची पात.
कांद्याची पात नैवेद्याच्या ताटावर ठेवण्यासाठी घेतली आहे मी. आता मसाला तयार आहे, तर चाकवत पण घेतले थोडंसं. पालेभाज्या बाकीच्या पण असतील तर तुम्ही घेऊ शकताय, मेथी आणि ज्या असतील त्या. वाल नाही आहे माझ्याकडं, मातीच्या भांड्यात करणार आहे मी, म्हणजे अजून टेस्टी होईल. मातीच्या भांड्यामध्ये पौष्टिक पण आणि टेस्टीसुद्धा.
तेल गरम झालं आहे, त्यामध्ये पण जिरे, मोहरी, मसाला थोडासा, थोडंसं मीठ, शिजायला लवकर, हिंग, हळद, गरम मसाला, गूळ. गुळानं चव पण छान येते आणि कलर पण छान येतो भाजीला. तेल थोडं जास्त घालायचं कारण भाज्या जास्त आहेत आणि छान कट यायला पाहिजे. थोडंसं जास्त घातलं आहे मी. तिखट पावडर, कांदा लसूण मसाला बघून आणि घालणार आहे मी थोडंसं. जिरे, मोहरी, तिखट पावडर, कांदा लसूण मसाला, कांदा खोबऱ्याचं वाटण घातलं आहे, मीठ घातलं आहे, हळद, गरम मसाला घातला आहे. मसाला चांगला भाजून घेतला की बाकीच्या भाज्या घालायच्या. आता मसाला चांगला भाजला आहे. आलं लसूण मी त्यातच घातलेलं आहे, तर वेळ लागणाऱ्या भाज्या म्हणजे शिजायला वेळ लागतो ते आधी घालायचे. गाजर, हरभरा, वाटाणा, पावटा म्हणजेच वरणे, कोल्हापूरला वरणे बोलतात. हे थोडंसं शिजवून घेणार आहे मी, वाफ येऊन, कारण ह्याला वेळ लागतोय. थोडंसं पाणी घालते मी, गरम पाणी घालायचं आहे. गरम केलेलं पाणी घातलेलं आहे. तर मी झाकून ठेवते त्याला वाफ यायला. शिजलेलं आहे छान. तर त्यामध्ये वांग घालूया आपण. वांग छोट्या फोडी करून पण घालू शकता, पण मला अशा आवडतात म्हणून मी अशा घातले. तर परत शिजवायचं याला. चाकवत पण घातला आहे, थोडा होता तो. बाकीच्या पण पालेभाज्या घालू शकता तुम्ही. टॉमॅटो घातला आहे मी, व्हिडिओ राहिला टॉमॅटो घालताना करायचं. ती काळ्याची चटणी मी नंतर नैवेद्याला ठेवणार आहे. ह्यामध्ये पण घालू शकते, पण मी नाही घालत आहे, नंतर ठेवते. आता हे परत शिजवून घ्यायचं आहे. मस्त कट आला आहे कमी तेलात. आता मी ह्याला झाकून ठेवते. सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत, शिजायला पाहिजे आता. आधी वाटाणा हरभरा शिजवून घेतला, नंतर चाकवत आणि वांग घातलं आहे. आता परत शिजवून घ्यायचं आहे थोडा वेळ. झालेली आहे भाजी तयार. कोथिंबीर भरपूर.
आता भाकरी करणार आहे मी बाजरीची, तीळ लावून. आज करायची असती भोगीची आणि थंडी
तीळ बाजरीची भाकरी आहे, थंडीमध्ये चांगली असती भाकरी बाजरीची, उष्ण आणि तीळसुद्धा थंडीच्या दिवसात. झालेलं आहे तयार भोगीचा नैवेद्य. बाजरीची भाकरी, मिक्स भाजी भोगीची, नैवेद्यावर दही आणि भाजी, गाजर, कांद्याची पात, तिळगुळ.
लाईट
लाईट पाहिजे, लाईट पाहिजे कशाला?
हम्म? हा का मग डोळ्यावर येईल
उद्या संक्रांत आहे, तर असंच आमच्या
हां
लाईट
फ्रेंडचं सगळ्या मेहंदी काढायचं ठरलं आहे
दिसतंय ना
दिसायली.
रात्री जेवून.
फोटो काढायला.
येतात येतात त्याच्यासाठी येतात बघ. डिस्कशन काय चाललंय आपलं, व्हिडिओ कर.
वा मस्त मस्त काढली आहे.
तुम्हाला तेवढंच काढायचं.
तुमचं काय बघू दाखवा.
आमचं एकदम इंडियन स्टाईल असतं.
कलाकार कुठे ते काढलेली आर्ट आणि आर्टिस्ट, art आणि Artist इथं बघू का?
ह्याचा कलाकार ती आहे. Arabic design, Arabic design. हिच्या हातचा घ्या. आर्ट आणि आर्टिस्ट, आर्ट इथं आहे, आर्टिस्ट तिथं आहे.
वाव, छान रंगणार बघ तुझी, सगळ्यात जास्त तुझीच रंगणार. छान छान छान.
आर्ट आणि आर्टिस्ट, आर्ट इथं आहे, आर्टिस्ट तिथं आहे.
आर्टिस्ट. मकर संक्रांतीच्या शुभेच्छा सगळ्यांना. आता आवरलंय मी, वेळ झाला आज. sadi नेसली, आता पूजेची तयारी करणार, नैवेद्याचं थोडंसं करणार. एकटीच आहे आता, त्यामुळं काय संध्याकाळचं पण थोडंसं जेवण आताच बनवून ठेवणार. संध्याकाळी हळदी कुंकू आहेत दोन, इथंच घराजवळच फ्रेंड्सचे माझ्या. तर आता जेवणाला सुरुवात करेल. तिळगुळ वडी पण करायची आहे, नेहमी करते मी तिळगुळ वडी किंवा पोळी. तर आता सुरू करते मी. आणि सगळ्यांनी तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. चला आता मी करते पूजा. आवरलंय, गजरा घातलाय पण छोटासा दिसत नाही आहे. sadi पण दाखवते नंतर. आधी नेसलेली आहे मी गणपतीत हरतालिकेला. मेहंदी पण काढली आहे, मेहंदी लगेच धुतली तरी रंगली आहे. अशी तयारी केली आहे. मेहंदी पाट ची तयारी करते मी. सुगडांना कलर लावून घेते, म्हणजेच अष्टीगंधनं करणार आहे. चुना आणून पण चुन्याचे जे मिळतात त्यांना पण एक एक जण करतात कलर किंवा कलरिंग. मी घरी जे आपलं गंध असतं गंध गोळीनं तेच घेते. आधी पण आहे ते व्हिडिओ केलेले. मेहंदी दिसतीये पूर्ण बघा हा व्हिडिओ, पूजा दाखवणार आहे. आधी पण आहे, पण ह्या वर्षीची बघा, दोन हजार पंचवीसची संक्रांत पूजा सुगड. आणि आधीचे व्हिडिओ पण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा कोणी केलं नसेल. तांदूळ तांदूळ खाऊचे तांदूळ.
तांदूळ ठेवले, त्यावर आता सुगड पूजा करायची. विड्याची पानं पण ठेवायची असतात पूजेला. हळदी कुंकू लावून घेते सगळ्या सुगड्यांना. आता सगळं हे घालायचं आहे धान्य त्यामध्ये. ऊस आहे, हरभरा आहे, वाटाणा आहे, पावटा आहे, गाजर आहे, बोरं आणि शेंगा तेवढ्या राहिलेल्या आहेत, गाजर. आता जे सगळं धान्य आलेलं असतं, भाज्या थंडीच्या दिवसांमध्ये खायचं पण असतं आणि पूजेमध्ये ऊस, तिळगुळ. देवांना आपण तिळगुळ ठेवूया. तिळगुळ घ्या आणि गोड गोड राहावा आमच्याबरोबर आहे तसं देवा. आता मी करणार आहे तिळगुळची वडी किंवा लाडू, जे होईल ते. सारखं करत नाही त्यामुळे एवढं जमत नाही, म्हणजे होतं आहे पण वर्षातनं एकदाच केलं जातं, त्यामुळे आता करते मी. आधी पण रेसिपी दाखवलेली आहे, तुम्ही ते व्हिडिओ बघा. आधीचे मी लिंक टाकते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि व्हिडिओला लाईक पण करा. ताटाला तूप लावून घेते मी, आधीच तयारी करून घ्यायची आहे. तूप लावून कढईचा गॅस सुरू केला आहे, त्यामध्ये आधीच शेंगदाणे अजून भाजून घ्यायचे. आधी तूप घालणार आहे मी कढईमध्ये. कढईमध्ये एक चमचा तूप. नेहमी करत नाही त्यामुळे जरा भीती वाटते, चुकलं तर तीळ आणि गूळ सगळं खराब होईल. पण बघू, केल्याशिवाय खायला मिळणार नाही गोड पदार्थ. गोड तर मला एवढं नाही आवडत, रोहनला आवडत आहे. गरम होत आहे, त्यामध्ये गूळ घालणार आहे. गूळ चिरून घेतलेला गूळ आहे.
फक्त विरघळू द्यायचं आहे. सोपी पद्धत म्हणजे घालते मी यामध्ये. कसं होणार आहे मला माहीत नाही आहे. प्रयोग सुरू आहेत, प्रयोग. तीळ आणि शेंगदाण्याचं कूट वाटून घेणार आहे मी मिक्सरला. गूळ गूळ विरघळेपर्यंत. फक्त गूळ विरघळला की झालं. पाक नाही करणार आहे. पाकचं मला पण जमत नाही आणि ज्यांना जमत नाही त्यांच्यासाठी सोपी पद्धत आहे. पण अजून पण मला गॅरंटी नाही आहे की व्यवस्थित होईल की नाही. झाल्यावरच कळलं आता ते कसं झालं. गूळ गूळ विरघळला की शेंगदाण्याचं आणि भाजलेले तीळ आणि भाजलेले शेंगदाणे मिक्सरला वाटून घेतले ती ते ह्यामध्ये घालणार आहे. कणकेसारखा गोळा झाला की बंद करायचं आहे. थोडी वेलची पावडर घालणार आहे खलबत्त्यामध्ये चेचलेली. काजू बदामचे काप पण घालू शकताय तुम्हाला आवडत असेल तर. चांगलं मिक्स करून घेणार आहे. चपातीचा गोळा होतो तसं झालं की गॅस बंद करायचं आहे आणि लगेच ताटात पसरवून घ्यायचं आहे. असंच मी अंदाजे करते, प्रमाण घेऊन करायला पाहिजे. मी एकदम अंदाजे करते, काय माहीत काय होतं, नाही तर हे सगळं वाया जाईल. थोडे तीळ पण घालते मी असेच. गूळ आणि तीळ. वरण भाताचा कुकर लावलाय मी नैवेद्यासाठी. हे खरं तर प्रमाणात घ्यायला पाहिजे, पण मी घेतलंय अंदाजे. मला वाटतं गूळ जास्त झालाय, बघू आता काय होते, नंतर कळेल ते वडी झाल्यावर. गॅस बंद केलाय मी. आता तूप लावलेल्या ताटामध्ये गरम असतानाच घालून घ्यायचं हे. प्रयोग असतात माझे हे गोड पदार्थाचे प्रयोग. लाडू केले तर सोपे आहे, म्हणजे आता हे येते थोडंसं तुपाचा हात लावून घेऊन असे छोटे छोटे लाडू करायचे. हे गार झालं की घट्ट होईल थोडं. आता तर भरपूर मऊ लागतंय, काय माहीत आता काय होणार आहे. <laughs> एकदम मऊ मऊ झालंय. लाडू करते मी थोडेसे, पाच पाच लाडू करते, पाच. चव तर छान असणार आहे, पण गार झाल्यावर त्याचा आकार असाच राहायला पाहिजे.
झालेलं आहे आता माझं बनवून सगळं जेवण, पूजा पण झालेली आहे. आता नैवेद्य दाखवते मी. वड्या पण छान झालेत, वडी नाही लाडू पण केलेत मी आणि वडी पण छान झालेत एकदम मऊ मऊ, म्हणजे काय बिघडलं नाही आहे, छान एकदम सॉफ्ट सॉफ्ट झालेत अंदाजे करून पण. तीळ आणि गुळची वडी मस्त झालीत. लाडू आणि वडी पण केली मी, एकदम सॉफ्ट सॉफ्ट झाली आहे, मऊ म्हणजे दगड नाही झाला, एकदम सॉफ्ट मस्त झाली आहे खुसखुशीत, म्हणजे ज्यांना दात नसतील त्यांना पण चावता येतील वड्या, अशा झाल्यात, बिघडलं नाही आहे. आता नैवेद्य दाखवणार आहे मी देवाला आणि जेवणार आहे. लेट झालं आहे आज थोडं, वडीमुळं पूजा सगळं वेळ झाला आहे. वरण भात केलं मी, एकटी जेवणार आहे आता.
तुम्ही पण केली असेल अशीच पूजा संक्रांतची आणि व्हिडिओ पूर्ण बघितला असेलच तर व्हिडिओला लाईक पण करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनेलला.
नैवेद्य दाखवते मी देवाला.